भाजपनं एका पाठोपाठ एक लोकसभा उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर केल्या. जागा वाटपाच्या गदारोळात भाजप आपले वीस उमेदवार जाहीर करून मोकळा झाला. पण मग एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या गटातल्या उमेदवारांचं काय, असा प्रश्न उपस्थित झाला. महायुतीत जागा वाटपासाठी अजूनही रस्सीखेच आहे. अजितदादांपेक्षा शिंदे गटात अस्थिरता पाहायला मिळते आणि याच गोष्टीचा फटका भाजपला आणि सोबतच शिंदेंनाही बसू शकतो. शिंदे गटातल्या खासदारांसोबत शिंदे आणि फडणवीसही डेंजर झोन मध्ये आहेत का, असा आता सवाल आहे. आता मला काय म्हणायचंय ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. भाजपनं जाहीर केलेल्या लोकसभेच्या उमेदवारांच्या पहिल्या यादीत महाराष्ट्रातल्या एकाही नेत्याचं नाव नव्हतं. हा, आता याला जागा वाटपावरून सुरू असलेली अंतर्गत धुसफूस कारणीभूत असल्याचं म्हणलं गेलं, पण महायुतीतला जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. लोकसभेच्या अनेक जागांवरून रस्सीखेच पाहायला मिळते. यातच भाजपची लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी समोर आली आणि यात मात्र भाजपच्या वीस उमेदवारांची नावं होती. आता यामुळे झालं असं की भाजपच्या अंतर्गत सर्वेमुळे डेंजर झोनमध्ये असलेल्या उमेदवारांमधली अस्थिरता वाढली. शिंदे गटातल्या अनेक विद्यमान खासदारांचा पत्ता भाजपच्या सर्वेमुळे कट होऊ शकतो. यामुळे आधीपासूनच अस्थिरता खासदारांमध्ये आणि अशात भाजप उमेदवार जाहीर करत असल्यामुळे भाजपच्या मित्रपक्षांमध्ये नाराजी पाहायला मिळते. त्यातल्या त्यात शिंदे गटातली नाराजी आता बाहेर येत असल्याची चर्चा आणि या सगळ्याचा फटका भाजपपेक्षाही एकनाथ शिंदेंना बसू शकतो. शिंदे गटातल्या काही विद्यमान खासदारांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतली आणि अनेक चर्चांना उधाण आलं, कारण यावेळी कोणत्याही शासकीय निवासस्थानी बैठक न घेता शिंदेंनी त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानी ही बैठक घेतली. या बैठकीसाठी विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे, भावना गवळी, श्रीरंग बारणे, सदाशिव लोखंडे, राहुल शेवाळे हे उपस्थित होते. आता यातही राहुल शेवाळे सोडले तर शिंदे गटातल्या बाकी विद्यमान खासदारांची उमेदवारी डेंजर झोनमध्ये. आता भाजपच्या सर्वेमुळे शिंदे गटात नाराजी आहे का? आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतलं जागा वाटप आणि कोणत्या मतदारसंघातून कोणत्या उमेदवाराला संधी द्यायची या संदर्भात एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी शिवसेनेला किती जागा मिळणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती जागा मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. पण लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं अठ्ठेचाळीस मतदारसंघात अंतर्गत सर्वे केला. आता या सर्वेनुसार अनेक विद्यमान खासदारांबद्दल मतदारसंघातून नकारात्मक सूर उमटला. यात भाजप सोबतच शिंदे गटातल्या अनेक खासदारांचं नाव आहे. जसं की यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात भावना गवळींच्या जागी संजय राठोडांना उमेदवारी देण्याची चर्चा आहे. शिर्डीतही सदाशिव लोखंडेंची जागा मनसेला सोडली जाऊ शकते. शिवाय नाशिक, मावळ, रामटेक लोकसभा मतदारसंघावरूनही शिंदे गटात नाराजीचं वातावरण आहे. भाजप त्यांच्या सर्वेमधून मतदारसंघात आपल्या विरोधात वातावरण निर्मिती करतंय. भाजपचे नेते याबद्दल माध्यमांसमोर प्रतिक्रिया देतात अशी तक्रार शिंदेच्या विद्यमान खासदारांची आहे. त्यात पुन्हा या सर्वेच्या आधारावर त्यांचा पत्ता कट झाला तर विजय शिवतारेंप्रमाणे आणखी काही नेते अपक्ष लढण्याची भाषा करू शकतात आणि असं झालं तर मतांची विभागणी होऊन महायुतीला याचा फटका निवडणुकीत बसू शकतो.
आता महायुतीच्या निर्मितीत देवेंद्र फडणवीसांचा रोल सगळ्यात महत्त्वाचा होता, पण या कारणांमुळे महायुतीत फूट पडली तर फडणवीसांच्या डोकेदुखीतही वाढ होऊ शकते. इतकंच नाही पण या गोष्टी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्याही अडचणी वाढवणाऱ्या ठरू शकतात. आता काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री amit shah हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदेंनी सह्याद्री अतिथीगृहावर त्यांची भेट घेतली. माझ्या तेरा खासदारांची तिकीटं कापू नका, विद्यमान खासदारांचे मतदारसंघ शिवसेनेला सोडा अशी विनंती शिंदेंनी शहांकडे केल्याची चर्चा होती. पण त्या शिंदेंनी आता त्यांच्या विद्यमान खासदारांना त्यागाची तयारी ठेवण्याच्या सूचना केल्यानं खासदारांची धाकधूक मात्र वाढली आहे. आता खासदारांसोबतच्या बैठकीत शिंदेंनी प्रत्येक मतदारसंघाची माहिती जाणून घेतली. यावेळी आपल्याला लोकसभा निवडणुकीत महायुती म्हणून काम करायचंय, त्यामुळे वेळ प्रसंगी त्याग करायला तयार राहा, उमेदवार कोणताही असला तरीही महायुतीचा उमेदवार म्हणून त्याच्यासाठी काम करण्याचा सल्ला मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांच्या खासदारांना दिल्याची सध्या चर्चा आहे. आता असंच चित्र राहिलं आणि शिंदेंच्या विद्यमान खासदारांना डच्चू मिळाला तर शिंदेंविरोधातली नाराजी ही वाढू शकते. कारण शिवसेनेत बंड करून शिंदे वेगळे झाले. अनेक आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांनी शिंदेंची साथ दिली. मग असं असताना महायुतीत शिंदे त्यांच्या नेत्यांना उमेदवारीही मिळवून देऊ शकत नाहीयेत. शिवाय मुख्यमंत्री असूनही शिंदे दबावाखाली काम करत असल्याचं नरेटिव्ह नेत्यांपर्यंत जाऊ शकतं आणि याच गोष्टीचा वापर उद्धव ठाकरेंकडून शिंदेंच्या विरोधात प्रचारासाठी होऊ शकतो. आता विजय शिवतारेंनी बारामती लोकसभा अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतला. युतीत असणाऱ्या अजित पवारांविरोधात त्यांनी एल्गार पुकारला. यानंतर शिंदेकडूनही त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न झाले, पण तरीही शिवतारे त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, पण त्यांचं आपल्या नेत्यांवर नियंत्रण नाही असं चित्र जात आहे. त्यांच्याच पक्षाचे नेते त्यांचं ऐकत नाहीत असा घरचा आहेर महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आनंद परांजपे यांनी केला होता. एकूणच काय तर जागा वाटपाच्या मुद्द्यावरून महायुतीत रस्सीखेच असताना या सगळ्या गोष्टींमुळे फडणवीस आणि शिंदेच्याही अडचणी वाढण्याची शक्यता आहे आणि या अंतर्गत कलहामुळे निवडणुकीत मतं विभागली गेली तर फायदा कुठेतरी महाविकास आघाडीला होऊ शकतो. पण या गोष्टींमुळे एकनाथ शिंदे खरंच डेंजर झोनमध्ये आलेत असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.